नमस्कार, मी राज वैशंपायन. सध्या आपण आहोत रोहा तहसील कार्यालयाच्या बाहेर. या ठिकाणी मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांचं आमरण उपोषण चालू आहे. आपण काही दिवसापूर्वी अ, नागोठणा येथील टॉवरची बातमी केली होती आणि त्यांनी त्यावेळेस उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिला होता. मात्र प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळे आज मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे हे स्वतः या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासोबत अ, मनसे रोहा तालुका उपाध्यक्ष गोरखनाथ पारांगे आहेत, त्याचबरोबर महिला अध्यक्ष रोहा तालुका घासे मॅडम देखील आहेत, दीपेश्वरी ताई घासे आणि संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आहेत. अ, साईनाथजी, काय सांगाल नेमकं आजचं उपोषण आपण करताय, आजचा पहिला दिवस आहे.
अ, गेले पाच ते सहा महिन्यापूर्वी आम्ही अनधिकृत टॉवर संदर्भात तिथल्या काही नागोठण्यातील स्थानिक लोकांनी प्रशासनाला पत्र दिले होते. ग्रामपंचायत असो, तहसील कार्यालय असो, गटविकास अधिकारी असो, कलेक्टर साहेब असो, सगळ्यांना पत्रव्यवहार केले होते की हा अनधिकृत टॉवर इथं बांधण्यात गेलेला आहे. ऑलरेडी त्या जागेमध्ये दोन दोन तीन तीन टॉवर आहेत, तर चौथा तिथं तिथेच टॉवर कशासाठी, तर तुम्ही दुसरीकडे कुठेही हे करू शकताय. अशा संदर्भात त्यांनी पत्र दिलं होतं. पण त्यानंतर त्यांच्या कुठल्याच पत्राला दाद मिळाली नाही, काहीच त्यांच्याकडे झाले नाही. मग ते सन्मान्य राजसाहेबांकडे ते सगळे नागरिक आले, गावकरी आले, त्यांनी सन्मान्य राजसाहेबांच्या नावाने आम्हाला एक पत्र दिलं की आम्हाला इथे न्याय मिळवून द्या. त्यानंतर आम्ही ते पत्र घेऊन नंतर आम्ही आमचा लढा चालू केला. आज आम्ही प्रत्येकाला कलेक्टर साहेबांना निवेदन दिलंय, तहसील साहेबांना निवेदन दिलंय, गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन दिलंय. पण सगळे म्हणतात हो अनधिकृत आहे, परमिशन नाहीये, परमिशन नाही. तर परमिशन नाही तर तो हटत का नाहीये, त्याचं स्ट्रक्चर उतरवण्यात का येत नाहीये? आ- कालच परवाच्या दिवशी तहसीलदार साहेबांनी डायरेक्ट पत्रक काढलं गटविकास अधिकारी मॅडमला की तुम्ही ते अं, उतरवा टॉवर, जे अनधिकृत आहे ते उतरवा, पण कोणीही हालचाल करत नाही.
आपण अ, पाहू शकतो की कारवाई होत नाहीये आणि त्याच कारणास्तव मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांचे रोहा तहसील कार्यालयाबाहेर उपोषण सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सैद, राज वैशंपायन, माझा रायगड लाईव्ह, रोहा.